भारतातील महिंद्राच्या सर्वात मोठ्या वितरकांपैकी एक असलेल्या पीपीएस मोटर्सने आज पुण्यात कात्रज आणि सासवड येथे दोन नवीन शोरूम्स सुरू केल्याची घोषणा केली. यामध्ये कात्रजमधील शोरूमचे उद्घाटन महिंद्राचे राष्ट्रीय विक्री प्रमुख आणि उपाध्यक्ष बाणेश्वर बॅनर्जी तसेच ईव्ही व्यवसाय प्रमुख दीपक सिन्हा यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास दोन्ही कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. एन एच फोर मार्गावर आंबेगाव परिसरात वसलेले कात्रज शोरूम सहा हजार पाचशे चौरस फूट क्षेत्रफळाचे असून एकावेळी सहा वाहने प्रदर्शित करण्याची क्षमता आहे. आधुनिक डिझाईन, नाट्यमय प्रकाश योजना, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि ग्राहकांसाठी सहज संवाद अशा सुविधा येथे पुरवण्यात आल्या आहेत. I C E आणि ई व्ही प्रकारातील महिंद्राच्या सर्व प्रवासी वाहनांची संपूर्ण शृंखला येथे उपलब्ध आहे. या नव्या टच पॉइंटसह पीपीएस समूहाने भारतातील आपले अस्तित्व आणखी मजबूत केले आहे. सध्या समूहाकडे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू अशा सहा राज्यांमध्ये एकूण एकशे सदोतीस महिंद्रा टच पॉइंट्स आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्येच समूहाने सदोतीस हजारहून अधिक वाहने विक्री केली असून महिंद्राचा सर्वात मोठा विक्री व सेवा भागीदार म्हणून आपली ओळख कायम ठेवली आहे. कात्रज शोरूम हा पीपीएस मोटर्सचा पुण्यातील आठवा टच पॉइंट आहे. याआधी सात शोरूम्स आणि एक वर्कशॉप सुरू असून जुलै दोन हजार चोवीस मध्ये कंपनीने पुण्यात आपला व्यवसाय सुरू केला होता. अवघ्या एका वर्षात दोन हजार पाचशेहून अधिक वाहने विक्री झाली आहेत. पुढील टप्प्यात कंपनी तीन नवीन शोरूम्स आणि दोन वर्कशॉप सुरू करण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे एकूण टच पॉइंट्सची संख्या तेरावर जाईल. या विस्तारातून चार हजार पाचशे ते पाच हजार वाहनांची विक्री आणि आठशे ते एक हजार कोटी रुपयांचा महसूल मिळवण्याचा कंपनीचा उद्देश आहे. या प्रसंगी पीपीएस मोटर्सचे व्यवस्थापकीय संचालक राजीव संघवी म्हणाले, आमच्या एकशे सदोतीसाव्या महिंद्रा सुविधतेचे सुविधेचे उद्घाटन करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. महिंद्रासोबतची आमची सात दशकांहून अधिक जुनी भागीदारी आमच्या सामायिक मूल्यांवर आधारित आहे. आम्ही ग्राहकांना उत्कृष्ट सेवा व भविष्य केंद्रित तंत्रज्ञानाचा अनुभव देण्यासाठी कटिबद्ध आहोत. वाहन उद्योगाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये तीन पॉईंट त्र्याण्णव टक्के वाढीसह सुमारे चार लाख पन्नास हजार कार्सची नोंदणी झाली होती. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी ते एप्रिल या काळात इलेक्ट्रिक कार आणि एस यू व्ही खरेदीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचे वाहन पोर्टलवरील आकडेवारीतून स्पष्ट झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.